नमस्कार शेतकरी बांधवांनो, Indo-Israel तंत्रज्ञानावर आधारित संत्रा लागवडीत आता Mulching आणि weedmatचा वापर झपाट्याने वाढतो, पण त्याचे फायदे तोटे काय आणि योग्य वापराची पद्धत कोणती, चला जाणून घेऊया आजच्या या व्हिडिओमध्ये. तर मी आज दाखवते आहे आमच्या शेतात आम्ही कोणत्या पद्धतीने त्याचा वापर केला आहे. चला तर मग, पहिले आपण जाणून घेऊया Mulching म्हणजे काय. तर Mulching म्हणजे काय असतं की मातीवर एक थर अंथरला जातो जो मातीची आर्द्रता टिकवून ठेवतो आणि तण नियंत्रण करतो, जमिनीचं तापमान संतुलित ठेवतो. तर Mulching कसं आहे, दोन प्रकारचे असतात. एक तर सेंद्रिय मल्च, जसं की पाला पाचोळा, ऊसाचा पाचट, नारळाचे तुकडे, कोकोपीट इत्यादी. आणि दुसरं असतं कृत्रिम मल्च, जसं की प्लॅस्टिक शीट, weed mat. तर आता आम्ही आमच्या शेतात weed mat अंथरले आहे. तर Indo-Israel संत्रा लागवडीत ठिबक सिंचनाच्या साहाय्याने झाडांना योग्य पाणी आणि खत दिलं जाते, पण या पाण्याची बचत आणि खताची कार्यक्षमता टिकवून ठेवण्यासाठी Mulching फार उपयोगी ठरतं. झाडाजवळ असलेली माती त्यामुळे थंड राहते, त्यामुळे झाडावर चांगली फलधारणा होते. तर weed mat ही खास प्रकारची मजबूत आणि UV resistant प्लास्टिकची अशी चादर असते, जी मुळांना हवा तर मिळू देते पण तण उगवू देत नाही. ती 3 ते 5 वर्ष किंवा काही काही तर 10 वर्षापर्यंत पण टिकते. त्यामुळे वारंवार बदलण्याचा त्रास होत नाही. आणि आजकाल आपण पाहतो ग्रामीण भागात पण मजूर मिळत नाही, त्यामुळे तण काढण्यासाठी जो मजूर लागतो त्याचा खर्चही वाचतो. खर्च वाचतो म्हणण्यापेक्षा मजूर मिळत नाही म्हणजे तो एक त्रासही वाचतो. आता सगळ्याच गोष्टीचे फायदे असतात, तसंच त्याच्या काही मर्यादाही असू शकतात. तर मुख्य मर्यादा म्हणजे मुख्य तोटा असा काही नाहीच, आहेत तर फायदेच, पण मुख्य तोटा म्हणजे काय, ते एक खर्चिक आहे. सुरुवातीला जास्त खर्च लागू शकतो आणि समजा चुकीच्या पद्धतीने लागलं तर कधीकधी पाणी साचून मुळं सडण्याचा पण धोका असतो. त्यामुळे ते योग्य पद्धतीनेच लावायला पाहिजे. आम्ही पण लावताना एका शेतात थोडी चूक केली आहे. कोणती चूक केली ती मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर साधारणतः खर्च म्हटलं तर एका एकरला 75,000 वगैरे येतो.
पण त्यामुळे 30 ते 40% पाण्याची बचत होते आणि मजुरीवरचा खर्चही कमी होतो. तर दीर्घकाळाचा विचार केला तर हा फायदा खूपच तोट्याचा नसतो, पण शेवटी हा लावताना प्रत्येकजण आपली आर्थिक स्थिती पाहूनच निर्णय घेईल. पण एक हे फायद्याची गोष्ट आहे एवढं मात्र नक्की. तर शेतकरी मित्रांनो, आधुनिक शेतीत योग्य गुंतवणूक केल्यास नफा अनेक पटीने वाढतो असं म्हणतात. तर Mulching किंवा WeedMat हे त्याचं एक उत्तम उदाहरण आहे. जर तुम्हाला असलेला अनुभव, तुम्हालाही याबद्दल काही अनुभव असेल तर कमेंटमध्ये मला नक्की कळवा. मलाही तुमच्या अनुभवाचा माझ्या शेतीसाठी उपयोग होऊ शकतो, तसंच इतर शेतकऱ्यांनाही त्याचा फायदा मिळू शकतो. तर व्हिडिओ आवडले असेल लाईक करा, कमेंट करा आणि अशाच उपयुक्त आणि स्वतः अनुभव घेतलेल्या माहितीवर आधारित व्हिडिओसाठी मला माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. पुन्हा पुन्हा भेटूया अशाच नव्या माहितीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.